श्री स्वामी समर्थ सर्वांना नमस्कार. पैशाच्या बाबतीत सातत्याने होणाऱ्या या तीन चुका टाळा, म्हणजेच धनाची आवक वाढेल आणि घरामध्ये सतत पैसा येत राहील. लक्ष्मी तुमच्यावर कधीही नाराज होणार नाही. लक्ष्मी सदैव तुमच्यावर प्रसन्न राहील. म्हणून पैशाच्या बाबतीत या चुका करू नका. जर या चुका होत असतील तर पैशाचे येणे थांबते आणि हळूहळू आपल्या आर्थिक नुकसान होऊ लागतात. नको त्या ठिकाणी पैसा खर्च केला जातो. तर कोणत्याही त्यातील चुका जे आपल्याकडून होऊ नयेत आणि आपल्याला सातत्याने आर्थिक नुकसान झेलावे लागते. तसेच पैसा आपल्याकडे टिकून राहावा, आपल्या तिजोरीतील पैसा वाढावा यासाठी कोणता उपाय करावा हे देखील आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि नवीन असेल तर चॅनलवरती तर पहिलं चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून की माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला नोटिफिकेशन भेटत जाईल. तर पैशाच्या बाबतीत होणाऱ्या या चुका टाळल्या तर नोटा वाढत जातील, घरामध्ये पैशाची बरकत राहील. वास्तुशास्त्रातील असा एक अचूक उपाय आहे की तो आपल्या नोटांमध्ये ठेवल्याने धनाच्या राशीत आणखीन जास्त वाढ होते. जे आपल्या घरामध्ये धन आहे, वैभव आहे, पैशामध्ये प्रचंड वाढ करतो असा उपाय आज आपण पाहणार आहोत. खरं तर या सृष्टीमध्ये अशा अनेक वस्तू आहेत की ज्या लक्ष्मी प्रधान आहेत, ज्या लक्ष्मीला स्वतःकडे खेचून घेतात. या वस्तूंचा वापर जर योग्य केला तर आपल्या घरामध्ये लक्ष्मी प्रवेश करते आणि आलेले लक्ष्मी सातत्याने टिकून राहते, तिच्यात कमतरता कधीच येत नाही. मित्रांनो, मैत्रिणींनो, आज या वस्तू देखील आपण माहिती घेणार आहोत. तर ती वस्तू प्रामुख्याने लक्ष्मीप्रधान आहे. तिचा वापर केल्याने आपल्या कुंडलीतील शुक्र ग्रह मजबूत बनतो आणि ज्या व्यक्तीच्या कुंडलीत शुक्रग्रह मजबूत असतो त्या व्यक्तीकडे धन पैसा आपोआप खेचला जातो. तुम्ही नोकरी करत असाल, तुमचा उद्योगधंदा असेल, व्यवसाय असेल, अगदी कोणत्याही क्षेत्रात तुम्ही काम करत असाल तर मैत्रिणींनो, त्या क्षेत्रातून पैशाची धनाची प्राप्ती होऊ लागते. या वस्तूचा वापर नक्की घरात या वस्तूचा सर्रास वापर केला जातो.
बहुतांश श्रीमंतांच्या
म्हणूनच कदाचित की काय त्या श्रीमंतांच्या घरात पैसा कधीही हटत नाही. कितीही मोठे संकट येऊ द्या, त्यांचा उद्योगधंदा कधीच तोट्यात जात नाही. पुन्हा एकदा ते श्रीमंत लोक उभा राहतात. तर तुमच्या घरामध्ये लक्ष्मी धनाचा वर्षाव करेल. मित्रांनो, हा उपाय, मैत्रिणींनो, हा उपाय आपल्या खिशातील पैशांना खर्च होऊ देत नाही. विनाकारण जे खर्च होतात त्याच्यापासून हा आपला उपाय बचाव करतो आणि पैशामध्ये वाढसुद्धा करतो. अगदी याच प्रकारे अत्यंत प्रभावशाली उपाय आपण पाहणार आहोत. जर आपण या नियमांचे पालन करू लागलो तर काही दिवसातच आपल्याला याचे अनुभव बघायला भेटतात. तर आपल्याला पैशामध्ये वृद्धी होत आहे, पैशामध्ये वाढ होत आहे. तर मैत्रिणींनो, आपल्या शरीराच्या दोन्ही बाजू असतात, उजवी बाजू आणि डावी बाजू. आपल्या उजव्या बाजू उजव्या आणि डाव्या या दोन्ही बाजू हातांचे पैशाचे व्यवहार आपण करत असतो, देवाणघेवाण करतो. हिंदू धर्मशास्त्रानुसार आपण शिवपार्वती पहा, शिवपार्वती यांच्यात शंकराचे स्थान हे नेहमी उजव्या बाजूला आहे. उजवी बाजू ही मजबूत मानली जाते. कोणत्याही गोष्टीचा अगदी सामर्थ्याने सामना करणारी ही बाजू असते. या उलट जी डावी बाजू असते ती माता पार्वतीची आहे. माता पार्वती आपल्या सर्व जीवांमध्ये शक्ती स्वरूपात आहे. तर ही बाजू सर्जनशील म्हणजे नवनिर्मितीची बाजू मानली जाते. या ठिकाणी डाव्या बाजूचा जर आपण योग्य वापर करू शकलो तर नवनिर्मिती साध्य करता येते, त्याच्यामध्ये प्रचंड वाढ घडवता येते. अगदी याच नियमांचा वापर तंत्रमंत्रशास्त्राने केलेला दिसून येतो. तर मैत्रिणींनो, नेहमी एखाद्या व्यक्तीस पैसे देताना अगदी कोणत्याही व्यवहारामध्ये जेव्हा तुम्ही पैसे द्याल तेव्हा तुम्ही नोट दुमडायला विसरू नका. त्या नोटेची घडी करायची आहे, त्या नेहमी आपण उजव्या हाताने द्या. शास्त्रात असं म्हटलं आहे की नेहमी उजव्या हाताने दिलेले पैसे निष्फळ गोष्टीवर खर्च होत नाहीत किंवा या पैशाचा दुरुपयोग होत नाही. तुम्ही एखाद्या गोष्टीवर पैसे खर्च करता, गुंतवणूक करता, मात्र हा पैसा जर वाया जात असेल तर त्यामध्ये घट होत असेल तर अशा वेळेला लक्षात ठेवा, पैसे नेहमी देताना ते उजव्या हाताने द्या. आणखी एक गोष्ट, पैसे मोजताना पैशाला थुंकी लावू नका. यामुळे लक्ष्मी क्रोधित होते, नाराज होते, आपल्याकडून काढता पाय घेते. नोटा देताना त्या नेहमी दुमडूनच द्यावा, सरळ सरळ नोटा देऊ नका. लहान मुलांना खेळण्यासाठी पैसे देऊ नका. खेळताना त्यांचे पाय पैशाला लागू शकतात आणि त्यामुळे लक्ष्मीचा अपमान होतो. घरामध्ये पैसे इकडे तिकडे ठेवू नका. बऱ्याच जणांना सवय असते की फ्रीजवर, कपाटावर, खिडकीमध्ये अशा ठिकाणी पैसे ठेवत असतात किंवा कॉईन जर असेल कॉईन ठेवत असतात, तर हे अत्यंत चुकीचं आहे. पैसा नेहमी पाकिटात, पर्समध्ये आणि तिजोरीमध्येच ठेवला पाहिजे. पैशाच्या जागेवरच पैसा ठेवला गेला पाहिजे. तर आपल्याकडे सतत पैसा खेचून आणण्यासाठी, येण्यासाठी काही उपाय करायचे आहेत. म्हणजेच ज्या चलनी नोटा आहेत, अगदी 5 रुपये, 10 रुपये, 20 रुपये, 50 रुपये, जितक्या काही चलनी नोटा सध्या प्रचलित आहेत त्या नोटांची एक गट्टा बनवा. अगदी छोटासा 5, 10, 20, 50, 100, 200, 500 असा या नोटांचा एक गट्टा बनवा. प्रत्येक नोटेवरती मगज बियांची पावडर टाका. ही पावडर त्या नोटांवरती थोडे थोडे चिमूटभर टाका. त्यानंतर घडीबंद बांधून त्या नोटा आपल्या पाकिटामध्ये ठेवा. त्या कधीच खर्चू नका मित्रांनो. मगज बीचा स्पर्श झालेल्या नोटा जोपर्यंत तुमच्या पाकिटामध्ये आहेत तोपर्यंत तुमच्या पाकिटामध्ये सातत्याने पैसा वाढत जाईल, नोटांची संख्या वाढत जाईल. अत्यंत साधा उपाय आहे. आपल्या स्वतःसाठी सुद्धा, स्वतः लक्ष्मी प्रधान बनवण्यासाठी, शुक्र मजबूत बनण्यासाठी एक हा छोटासा उपाय करू शकतात. आपला खाण्यापिण्याच्या वापरामध्ये मगजबी आपण ठेवत असतो, त्यामुळे तुम्ही जर त्याचा वापर पाकिटामध्ये करू लागलात तर तुम्हाला घरामध्ये पैसा सांभाळणं कठीण होईल.
तुमच्याकडे अचानक भरपूर पैसे यायला सुरुवात होईल. नंतर जी घरातील कमवती व्यक्ती असेल, स्त्री असेल किंवा पुरुष असेल, जी व्यक्ती घरात पैसा कमवून आणते, जी लक्ष्मीला घरात आणतात, त्या व्यक्तीच्या आहारामध्ये, खाण्यापिण्यामध्ये हा छोटासा बदल जरूर करा. तर तुमचा शुक्र मजबूत होईल, भाग्य मजबूत बनेल आणि चमकेल. प्रत्येक क्षेत्रातून लक्ष्मी आकर्षित होऊ शकते. आपली बुद्धी अशा प्रकारे बदलते की आपण योग्य निर्णय घेतो आणि योग्य प्रकारचा निर्णयाचा फायदा हा आपल्या भाग्याला प्रबळ बनवण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा असतो. तर महिलांनी हे मगज बी सातत्याने आपल्या किचनमधून संपून देऊ नका. सातत्याने आपल्या किचनमध्ये मगजबी असायलाच हवे. जितका जास्त काळ तुमच्या किचनमध्ये मगजबी असेल, माता अन्नपूर्णेची कृपा तर बसेल, मात्र माता लक्ष्मीसुद्धा तुमच्या घरामध्ये स्थायी स्वरूपात वास करेल. आपण पाहिलं असेल की अनेक प्रकारची मिठाई असते, त्याला मिठाईला मगज बियाला होतात, मगज बियाला होतात, मगज बी लाडूमध्ये सुद्धा घालतात. एक गोष्ट लक्षात ठेवा, जर तुमच्या घरात निगेटिव्ह एनर्जी असेल, नकारात्मक ऊर्जा असेल, तरच मगजबियांचा प्रभाव फार कमी होऊन जातो. म्हणून घरातील नकारात्मकता दूर करण्यासाठी प्रयत्न करा. तसेच या मगजबी आपल्या घराच्या किचनमध्ये काचेच्या भरणीमध्ये ठेवण्याचा प्रयत्न करा. माता लक्ष्मीची निरंतर कृपा आपल्या घरावर राहील आणि आपल्या घरावर माता लक्ष्मी धनाचा वर्षाव करेल. आता आपण पाहूया पैसे घेताना ते कोणत्या हाताने घ्यावेत जेणेकरून आपल्याकडे पैसे येतच राहील. पैसे घेताना ते नेहमी या हाताने घ्या. जीवनात पैसा कधीच कमी पडणार नाही, उलट पैशामध्ये सातत्याने वाढ होईल. मित्रांनो, प्रत्येकाची इच्छा असते की आपण श्रीमंत असावे, आपल्याकडे भरपूर पैसा असावा, लक्ष्मीची कृपा असावी, घरात आपल्या कुटुंबाची भरभराट व्हावी. त्यासाठी लक्ष्मी प्राप्तीच्या काही नियमांचे पालन करत का आहेत का? काही जण जे नियम आहे ते नियम पाळत नाहीत आणि आपल्या धनामध्ये म्हणजे पैशामध्ये सातत्याने वाढ करण्यासाठी या नियमांचे पालन केले पाहिजे. त्यातील पहिला उपाय, सकाळी जो आपण पहिला व्यवहार करायला तो व्यवहार एखाद्याला पैसे देणे किंवा त्याच्याकडून पैसे घेताना 1 रुपयाचा कॉईन असेल, 2 रुपयाचा कॉईन असेल, 5-10 रुपयाचा कॉईन असेल, कोणत्याही प्रकारचा कॉईन आपल्या व्यवहारामध्ये कधीच खर्चू नका. ज्यावेळी आपल्या घरामध्ये अशा प्रकारे पहिल्या व्यवहारात एखादा कॉईन खर्च करतो त्यावेळी आपल्या पैशामध्ये घट नक्की होते, म्हणजेच पैसा समाप्त होऊ लागतो, संपू लागतो. तर या गोष्टीवर विश्वास नाही त्यांनी या गोष्टी स्वतः अनुभवून बघा. दुसरा नियम म्हणजे आपल्या खिशात एकदा तरी कोणता ना कोणता कॉईन दिवसभर ठेवा. या कॉईन संपूर्ण दिवसभर खर्च करू नका, तो दिवसभर आपल्या खिशात राहील, तो खर्च होणार नाही याची काळजी घ्या. मित्रमैत्रिणींनो, आपण असा उपाय पाहणार आहोत की नोटांमध्ये जे एक वस्तू ठेवल्याने पैशामध्ये वाढ होत जाते. काही हजार रुपयात मिळणारी चांदीची डबी, अगदी छोटीशी चांदीची डबी नक्की खरेदी करा.
या चांदीच्या डबीमध्ये सर्वांना प्रश्न पडेल, चांदीचं का? चांदी सोडून चालणार नाही का? चांदी हा शुक्र धातू प्रधान आहे. शुक्र मजबूत करण्यासाठी चांदीची डबी आवश्यक आहे, म्हणून चांदीची छोटीशी डबी घ्या. त्याच्यामध्ये फक्त 5 मगजबिया ठेवा. कोणत्याही किराणा मालाच्या दुकानातून मगजबिया सहज मिळून जातात. तर मैत्रिणींनो, मगजबिया आपल्या कुंडलीतील शुक्र ग्रह मजबूत करतात. 5 किंवा 7 मगजबिया आपल्या चांदीच्या डब्यामध्ये ठेवायच्या आहेत. त्यावर थोडेसे हळदी कुंकू टाकायचे आहे. त्यानंतर धूप लावून ओवाळून ही चांदीची डबी आपल्या तिजोरीमध्ये ठेवायची आहे. तर ही डबी अगदी मनोभावे ठेवण्यापूर्वी एखादा लाल कापड किंवा हिरव्या रंगाचं कापड आवश्यक अंथरून त्याच्यावरती ही ठेवा. सातत्याने पैसा वाढत जातो, तिजोरी कधीच खाली होणार नाही, रिकामी होत नाही. अनुभव घेऊन पहा. अनेक जण म्हणतील की चांदीची डबी खरेदी करणे आम्हाला शक्य होत नाही. तर मित्रमैत्रिणींनो, अशा वेळी आपण एक 20 रुपयाची नोट घ्या, जी लाल रंगाची असते. म्हणून लाल रंगाची 20 रुपयाची नोट घेतल्यानंतर त्या नोटेमध्ये 5 ते 7 मगजबिया ठेवा. नंतर ती नोट गुंडाळून त्या नोटेला लाल रंगाच्या धाग्याने बांधून ठेवायचं आहे. मी पैसे जिथे ठेवता त्या ठिकाणी ती नोट ठेवा. मित्रमैत्रिणींनो, मगजबी गुंडाळलेली नोट सातत्याने पैसा खेचत राहील. तुमची तिजोरी कधीच रिकामी होणार नाही, तुमचे पाकिट कधीच रिकामं राहणार नाही, तुमची तिजोरी भरभरून राहील. तर ही माहिती पूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. जेवढा होता होईल एवढा व्हिडिओ हा जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. सर्वांना धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.